नमस्कार मंडळी, आज आपण पौष्टिक असे धपाटे पाहणार आहोत. बरेच जण धपाटे किंवा थालीपीठ खाण्यास टाळतात, का तर ते पचायला खूप जड असतात. बरेच वयस्कर लोक हे खात नाहीत, पण आपण जर त्याच्यामध्ये भाज्या भरपूर प्रमाणात घातल्या तर ते पचायला एकदम हलके फुलके होतात. चला तर आज पाहूयात की कोणत्या भाज्या त्याच्यामध्ये घालायच्या म्हणजे ते छान असे पौष्टिक, खूप जास्त विटॅमिन्सने, फायबर्सने भरलेले असे आपले थालीपीठ बनतील. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, आवडला तर एक लाईक करा, शेअर, सबस्क्राईब जरूर करा आणि शेजारचं बेल आयकॉनही प्रेस करायला विसरू नका. तर इथं मी 3 ते 4 लोकांना पुरेल इतपत धपाटे करणार आहे. त्यासाठी एक असा भोपळा घेतलेला आहे, छोटाच आहे, जास्त काही मोठा नाही. आणि भोपळा आपल्याला किसून घ्यायचा आहे. थोडासा चुका घेतलेला आहे, पालक आहे आणि कोथिंबीर आहे. चुक्यामुळे काय होतं, एक छानशी टेस्ट येते आपल्या धपाट्याला आणि चुक्यामध्ये बी भरपूर असे विटॅमिन्स असतात, पालकामध्ये पण असतात. त्याच्यामुळे अशा भाज्या भरपूर टाकल्या जर थालीपीठ किंवा धपाट्यामध्ये तर पचायला ते एकदम सोपे जातात, जास्त जड होत नाहीत. आणि चुका शक्यतो थालीपीठ धपाट्यामध्ये टाकायचं म्हणजे छान पचले जातात ते. आणि हे सगळ्या भाज्या छान धुवून घ्यायच्या आहेत आपल्याला. धुतल्यानंतर त्या बारीक चिरून घ्यायच्या आहेत, स्वच्छ धुवायच्या आहेत अगोदर आणि मग बारीक चिरायचं. आता इथं आपल्याला भोपळ्याची फक्त हलकीशी साल काढायची आहे, जास्त अशी जाड साल काढायची नाही. पण तुम्ही असं बटाट्याच्या ह्यानं साल काढण्याच्या ह्यानं आपण जर पिलरनं काढलं तर जास्त जाड साल जाते आणि भोपळ्याचे सगळे विटॅमिन्स त्याच्या सालीमध्ये असतात. त्यामुळे चमचा असतो आपला, त्यांना हलकं हलकं वरचं काळपटपणा भोपळ्यावरचा निघेल इतपतच ते हलकी हलकी वरची साल काढायची आहे. म्हणजे बघा तुम्ही भोपळ्याच्या अशी साल काढली तर जाड साल जास्त निघून जाते, त्याच्यातलं बरंच विटॅमिन्स निघून जातं. आणि चमच्यानं काढलं तर फक्त वरचं वरचं काळपटपणा निघून जातो. अशा पद्धतीने ही भोपळ्याची कोणतीही भाजी करताना किंवा काही करताना अशी हलकी हलकी वरचं काळपट म्हणजे कुठं झाडावर असतात त्याच्यामुळं ते थोडेसे काळे काही लागल्यामुळं ते होतं, तेवढंच काढायचं आहे. जास्त खरडून अशी साल काढायची नाही भोपळ्याचं, कारण कोणत्याही भाज्यामध्ये त्याच्या सालीमध्ये जास्त विटॅमिन्स असतं. त्यामुळे हलकं हलकं वरची साल काढून घेऊयात या भोपळ्याची आपण. भोपळ्याची साल काढल्यानंतर चांगलं असं तुम्हाला पाहिजे तेवढं लहान मोठ्या किसणीनं तुम्ही ते किसून घेऊ शकता. असं थोडंसं मोठाड मोठाड किसल्यामुळे आपल्या धपाट्याला छान चव येते, टेस्ट येते. आणि अशा भरपूर भाज्या धपाट्यामध्ये घातल्यामुळे इतर भाज्या करायची काही गरज नाही, फक्त तुम्ही धपाटे असे खाल्ले तरी चालू शकतात. आता इथं तुम्हाला आवडीनुसार मिरची घ्यायची आहे. माझी मिरची जास्त तिखट नाही म्हणून जरा बऱ्यापैकी घेतली मी हिरवी मिरची. धने, जिरे, ओवा आणि अद्रक, लसण हे घ्यायचे आहेत. हे धने, जिरे, ओवा हे महत्त्वाचे आहेत. यानं थालीपीठ पीठ किंवा धपाटे असतील तर त्याला छान चव येते, त्यामुळे धने असेच घ्यायचे आहेत आणि थोडंसं भरड काढायचे आहे. कोथिंबीर टाकून असं भरड जास्त बारीक झालं नाही तरी चालतील. आता हे किसलेला भोपळा, बारीक चिरलेल्या भाज्या आता त्याच्यामध्ये पीठ टाकून घेऊयात. जर तुम्हाला छान कुरकुरीत म्हणजे असं कडक थोडेसे थालीपीठ पाहिजे असतील, धपाटे पाहिजे असतील तर ज्वारीचं पीठ जास्त घ्यायचं आणि गव्हाचं पीठ निम्मं घ्यायचं. आणि नम धपाटे पाहिजे असतील तर गव्हाचं पीठ थोडंसं जास्त घ्यायचं आणि ज्वारीचं कमी घ्यायचं. पण शक्यतो असे मुलांना सगळ्यांनाच असे थोडेसे कडक झालेले आवडतात. आणि हरभरा डाळीचं पीठ घ्यायचं आहे. आता हे बारीक केलेला सगळा मसाला, कोथिंबीर हे सगळं अद्रक लसण हे टाकून घेऊयात. त्याच्यामध्ये भरडच केलेली आहे, जास्त काही बारीक केलेलं नाही. आता आवडीनुसार हळद, तिखट, मीठ टाकायचं आहे. आणखीन काही तुम्हाला मसाले आवडत असतील तर त्याचा पण तुम्ही याच्यामध्ये वापर करू शकता. आणि हे आपल्याला छान हाताने भाज्या सगळ्या भोपळा किसलेला मिक्स करून घ्यायचा आहे. 1 ते 1.5 चमचा मीठ लागतं या एवढ्या पिठाला, तेवढं पुरे होतं, याच्यापेक्षा जास्त मीठ वापरायचं नाही. आणि एक बारीक चिरून कांदा घ्यायचा आहे. आपल्या धपाट्याला या कांद्यामुळे पण जास्त छान टेस्ट येते. उन्हाळ्यामध्ये असं खावंसं वाटत नाही काही, तेव्हा अशा भाज्या छान लागतात अशा थालीपीठ धपाट्यामध्ये. त्यामुळे अशा पद्धतीनं तुम्ही करून बघा भरपूर भाज्या. तुम्हाला आणखीन याच्यापेक्षा जास्त भाज्या आवडत असतील तर त्याचा पण वापर इथं छान होऊ शकतो. खूप सुंदर लागतात. जेवढ्या भाज्याचा वापर तुम्ही करताल तेवढ्या त्या थालीपीठ धपाट्याला चव येते. आता थालीपीठ धपाटे म्हणजे काय, तर धपाटे आपण थापून केलेले असतात आणि थालीपीठ डायरेक्ट तव्यावर लावलेलं असतं. आज पोळपाटावर कपडा घेऊन एक छान आपण स्वच्छ धुतलेला कपडा घ्यायचा आहे ओला, आणि त्याच्यावर परत आणखी थोडंसं पाणी शिंपडायचं, म्हणजे आपण तव्यावर टाकताना ते अलगद निघतं. जर पाणी नाही टाकलं तर मग कपड्याला चिटकतं आणि तुटलेलं आपलं धपाटं तयार होतं. त्यामुळे अगोदर पाणी टाकायचं आणि मग हे असं गोळा तयार थापायला घ्यायचा धपाट्याचा. आणि छान जेवढं तुम्हाला पातळ थापता येईल तेवढं थापायचं, जाड नाही ठेवायचं, थोडंसं पातळच करायचं. आणि त्याला वेज पाडून घ्यायचे आहेत. वेज पाडल्यामुळे काय होतं, चांगलं आतून बाहेरून छान खरपूस असं भाजलं जातं आणि त्याच्यामध्ये तेल सोडता येतं आपल्याला तव्यावर टाकताना. त्यामुळे थोडंसं वेज पाडून घ्यायचे आहेत आणि होता होईल तितकं सगळीकडं एकसारखं थापून घ्यायचं आहे. त्यामुळे सगळीकडे एक लगत असं छान असं पातळ होतं आपलं. आता तवा थोडंसं तव्याला तेल लावून घेऊयात. सगळीकडून तेल लावून घ्यायचं आहे, जास्त नाही लावलं तरी चालतं. आणि हे तवा थोडासा मीडियम गॅसवरच ठेवायचा आहे, जास्त गॅसची फ्लेम फास्ट करायची नाही, नाहीतर मग आपलं धपाटं करपतं. त्यामुळे गॅसची फ्लेम थोडीशी लो ठेवायची आणि हे असं अलगद त्याच्यावर टाकून घ्यायचं आहे धपाटं. आणि एक सेकंद, 1-2 सेकंद ठेवायचं, म्हणजे तव्याला चिटकलं जातं गरम तव्याला आणि छान अलगद कपडाही निघला जातो. अशा पद्धतीनं तव्यावर टाकायचं म्हणजे तुटत नाही, छान आपले धपाटे तयार होतात. आणि असं तेल टाकून त्याच्या वेजामध्ये छान भाजून घ्यायचं आहे. आता ह्याला झाकायचं नाही, थालीपीठ असेल तर झाकायचं, धपाटे असेल तर नाही झाकायचं, म्हणजे छान असले आपले खरपूस भाजले जातात. आणि खरपूस भाजल्यामुळे मुले पण आवडीनं खातात. नम झाले तर थोडेसे खात नाहीत, मग त्यासाठी ज्वारीचं पीठ जास्त घ्यायचं आणि गव्हाचं कमी घ्यायचं. जर नम आवडत असतील तर गव्हाचं पीठ जास्त घ्यायचं. हे असे आपले खरपूस भाजलेले धपाटे तयार झालेले आहेत. बटाट्याच्या भाजीबरोबर ताक, दही, मिरचू, लोणचं ह्याच्याबरोबर खूप सुंदर लागतात. उन्हाळ्यामध्ये संध्याकाळचा बेत असा केला तर छान पोटभरीचं होतं. अशा पद्धतीने नक्की धपाटे करून बघा, भरपूर भाज्याचे फायबरयुक्त. व्हिडिओ आवडला तर एक लाईक करा, शेअर करा तुमच्या मित्र मैत्रिणीमध्ये आणि शेजारचं बेल आयकॉन प्रेस करा, म्हणजे माझ्या नवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन्स तुम्हाला मिळत राहतील आणि छान अशा टेस्टी खमंग रेसिपीज तुम्हाला पाहायला मिळतील.